मराठी भाषेदिनी डोंबिवलीतील महिलांसाठी रेल्वेकडून महिलांनी रेल्वे प्रशासन आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांचे मानले आभार. गेल्या अनेक वर्षापासून डोंबिवली स्थानकातील फलाट क्रमांक 5वर CST Mumbai दिशेने पत्र्याचे शेड नव्हते, त्यामुळे महिलांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत होते. याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी यावर आंदोलन केले होते आणि रेल्वेकडे सतत पाठपुरावाही सुरू ठेवला होता. आज मराठी भाषेदिनी पत्र्याचे शेड तयार झाले आहे, त्यामुळे महिलांमध्ये एक विशेष आनंद इथे दिसून आला. आता यापुढे महिलांची जी महिला शौचालय आहेत ते प्रत्येक फलाटावर असे अशी मागणी आहे. या मागणीसाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी डोंबिवली फास्टशी बोलताना सांगितले आहे. Bureau report, Dombivli fast.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे जे 5 नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत, तर आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितलेलं की महिलांची खूप गैरसोय होत आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 12 वाजून 13 मिनिटांची आसनगावला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 12:13 की आसनगाव जाने वाली धीमी लोकल है.
टॉयलेट म्हणा, महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत. आणि आता हे जे पत्र्याची शेड इथे घातलेली आहे 5 नंबर प्लॅटफॉर्मला, तर आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे, त्यांचे सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे आभार मानतो. रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 12 वाजून
आजचा जो आमचा उपक्रम जो झालेला आहे तो आज एक विशेष अवशिष्ट आहे की मराठी भाषा दिन आहे आज.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा.
त्याच्याच निमित्त आज आम्ही हा जो उपक्रम घेतलेला आहे.
एक जलद गाडी जाणार आहे.
रेल्वे प्रशासनाचे पण आम्ही आभार मानतो आणि आमचे जिल्हा प्रमुख आहे आपला दीपेश म्हात्रे साहेब आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही सगळे मनापासून आभार मानतो.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक 5 के किनारे से दूर खड़े रहिए.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक जलद गाड़ी.
मी स्वतः या प्लॅटफॉर्म 5 नंबरवरून प्रवास करायची, सो मी दुर्दशाही बघितलेली. सो आता मला खरंच खूप आनंद होतोय की महिलांसाठी चांगली बांधणी केली आहे, इथे शेड बांधण्यात आलेला आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येणार लोकल 11 वाजून 58 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
मी सर्व रेल्वे प्रशासनाचे आणि तसंच सर्वांचे मनापासून आभार मानते आणि आमचे जे महिला आघाडीचे
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आने वाली लोकल 11:58 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
सर्व पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील, यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते.
क्रमांक 5वर लेडीज डब्याच्या इथे दुरावस्था होती, तिथे शेड नव्हतं. लेडीजला खूप उन्हाचा पावसाचा सर्व त्रास होत होता आणि त्याच्या आधी इथे खूप
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 च्या
बोला बोला.
सामान पडलेलं होतं, त्यामुळे लेडीजला जायला यायला सुद्धा त्रास होत होता.
किनाऱ्यापासून दूर उभे रहा. एक जलद गाडी जाणार आहे.
आणि आम्ही ऑक्टोबर महिन्यापासून याचा पाठपुरा केला आणि रेल्वे प्रशासन, पोलीस
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी जाने वाली है.
यांनी सर्वांनी या कामाचा पाठपुरा करून इथे सुव्यवस्था केली, त्याबद्दल आम्ही रेल्वेचे खूप आभारी आहोत.
कोई यात्री रेल्वे लाइन पार न करे. 11 वाजून 58 मिनिटांची दादरला जाणारी जलद लोकल आज उशिराने.
आणि आम्ही आज प्रशासनाचं हे काम बघण्यासाठीच इथे आलेलो होतो.
ऑक्टोबर महिन्यामध्ये आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जनआंदोलन छेडलं होतं, कारण या प्लॅटफॉर्मवर बरीचशी दुरावस्था होती.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आणेली लोकल 12:08 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
महिलांना उभं राहण्यासाठी शेड नव्हतं, ऊन होतं, पावसाचा पिरियड होता, त्या पिरियडमध्ये फार त्रास होता. तेव्हा आम्ही आंदोलन छेडलं.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आणेली लोकल 12:08 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
आंदोलन छेडल्यानंतर त्याची परिस्थिती एवढी बिकट होती की आम्हाला बघवनाशी झालेली नाही. त्यानंतर पत्रव्यवहार केल्यानंतर आज हा शेड इथं झालेला आहे. त्याचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही इथं रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर येणार लोकल 12:08 कर्जतला जाणारी जलद लोकल आहे.
सगळ्यांचं मनापासून आम्ही अभिनंदनसुद्धा केलेलं आहे आणि हे नागरिकांना आज हा दिलासा चांगल्या प्रकारे शिवसेनेच्या
ही
पण अजूनही
माध्यमातून
लोकल कल्याण स्टेशन परच थांबेल.
महिलांसाठी ज्या सुविधा पाहिजे, महिलांसाठी जे शौचालय पाहिजे त्याची कमतरता आहे, त्याबद्दल काय पाठपुरावा करणार का?
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 पर आणीबाणी लोकल 12:08 की कर्जत जाने वाली तेज लोकल है.
त्याचं पण निवेदन दिलेलं आहे आम्ही आणि त्यानंतर जिल्हाप्रमुख पाठपुरावा केलेला आहे आणि जिल्हाप्रमुख आलेले आहेत, भेटून गेलेले आहेत.
ये लोकल कल्याण स्टेशन पर रुकेगी, आगे सभी स्थानकों पर रुकेगी.
त्यांना आम्ही सुद्धा शहर शाखेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे त्यांना आणि ते लवकरच ते विषय हाताळतील अशी त्याच्याकडून अपेक्षा सुद्धा केलेली आहे आम्ही.
आज मराठी भाषा दिनानिमित्त आमचे डोंबिवली पश्चिमचे शहरप्रमुख प्रकाशजी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी 5 नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचं आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे. कारण ही शेडसाठी गेल्या 5 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे. ही शेड विशेषतः महिला डब्यांच्या जवळची शेड आहे. पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारणीचं काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आवाहन केलं होतं आणि त्यांनी त्या आव्हानाची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे. आम्ही रेल्वे प्रशासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल असं मला वाटतं.
दीपेशजी, ज्या प्रकारे चाकरमानी महिला ज्या आहेत त्या डोंबिवलीतून जास्त जात असतात, मग गरोदर महिला वगैरे असतील, वृद्ध असतील, शौचालय जे आहेत त्याची कमतरता भासते स्टेशनवर आणि गर्दीच्या वेळेस जास्तीत जास्त खूप गर्दी होते, गाड्या कमी सोडल्या जातात, यावर काही वेगळं आपण करणार?
नाही, आता बघा, एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे. स्टेशनवर होत असलेली गर्दी, महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत, पण प्लॅटफॉर्मवरती जे शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी, कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काय 2 जिने चढून प्लॅटफॉर्मवरनं बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर हे शौचालय सुधारा, नाहीतर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येणार लोकल.